गेल्या बारा वर्षापासून मोहोळ शहराच्या क्रीडाप्रेमींची मागणी असतानाही राजकीय नेते आणि त्याचबरोबर प्रशासनाचा जुजबी कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे क्रीडा संकुलनाचा प्रश्न क्रीडांगणापर्यंत पोहोचलाच नाही. यामुळं मोहोळ शहरासह तालुक्यातील खेळाडूंवरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होत आहे. मोहोळ शहरासह तालुक्यातील पैलवानांमुळे मोहोळचं नाव हे अगदी देशपातळीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्याचबरोबर इतर खेळाडूंनी देखील आपल्या खेळाच्या माध्यमातून मोहोळ शहरासह तालुक्याचं नाव या ठिकाणी महाराष्ट्रापुरतंच नाही तर राज्यभरामध्ये नव्हे तर देशभरामध्ये पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. असं असताना मोहोळ शहरातील खेळाडूंच्या गावामध्येच क्रीडा संकुलन नाही ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मुद्द्याचं बोलूयामध्ये आज आपण पाहणार आहोत मोहोळच्या क्रीडा संकुलनाचा प्रश्न. मोहोळ तालुक्यातील नजीक पिंपरी या ठिकाणी राहणारे समाधान पाटील हिंदकेसरी झाले, तर शहरामध्ये राहणारा सिकंदर शेख हा महाराष्ट्र केसरी झाला. त्याचबरोबर धनुर्विद्ये या स्पर्धेमध्ये मोहोळ शहरातील स्मृती विरपे, व्हॉलीबॉलमध्ये शिवाली कुंभार या खेळाडूने आपल्या मोहोळचं नाव महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये गाजवलं. असे अनेक दिग्गज खेळाडू मोहोळ शहरासह तालुक्यामध्ये आहे, परंतु या खेळाडूंसाठी हक्काचं असं आपलं क्रीडा संकुलन नाही. मोहोळ शहरामध्ये कोणत्याही पद्धतीच्या सोयी सुविधा नसताना देखील मोहोळ शहरासह तालुक्यातील खेळाडूने आपल्या मोहोळचं नाव फक्त राज्य पातळीवरतीच नाही तर राष्ट्रीय पातळीवरती या ठिकाणी गाजवलेलं आहे. आज घडीला मोहोळ शहरामध्ये तीन ते चार पोलीस भरतीचे प्रशिक्षण केंद्र सुरू आहेत आणि त्या प्रशिक्षण केंद्रामध्ये सराव करण्यासाठी विद्यार्थ्यांना पुरेशी जागा देखील उपलब्ध नसल्यामुळे त्यांना या ठिकाणी रस्त्यावरती येऊन पोलीस भरतीचा किंवा संरक्षण दलातील भरतीचा सराव करावा लागतो. राजकीय जोडे बाजूला ठेवले तर निश्चितपणे सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्रित आल्यास मोहोळ शहराचं क्रीडा संकुलन लवकरच मंजूर झाल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा सध्या मोहोळ शहरातील नागरिकांमध्ये आहे. मोहोळ शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं अद्ययावत क्रीडा संकुलन नसल्यामुळं मोहोळ शहरासह तालुक्यातील अनेक खेळाडूंना या ठिकाणी सरावासाठी बाहेरगावी जावं लागतं आणि त्यामुळे बाहेरगावी जाण्यासाठीचा जो खर्च आहे तो खर्च त्या खेळाडूंच्या आईवडिलांना आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे परवडत नाही. गुणवत्ता असूनही केवळ आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे आणि सरावासाठी चांगल्या पद्धतीचं अद्ययावत असं क्रीडा संकुलन नसल्यामुळे या खेळाडूंना महाग राहावं लागत आहे अशी खंत प्राध्यापक संभाजी चव्हाण सर यांनी या ठिकाणी बोलून दाखवली. मोहोळ शहरातील घाटणे रस्त्याच्या लगतची मोहोळ नगर परिषदेची सात एकरची जागा क्रीडा संकुलनासाठी दिलेली आहे. मात्र शेजारच्या शेतकऱ्याने जागा मोजणीसाठी न्यायालयात धाव घेतल्यामुळं तो प्रश्न त्याच ठिकाणी थांबला आहे. माननीय न्यायालयाने सव्वीस मार्च ही जागा मोजणीसाठीची तारीख दिली होती, परंतु मंजूर झालेल्या क्रीडा संकुलनासाठी आज या ठिकाणी जवळपास दोन कोटी रुपयाचा निधीही मंजूर असल्याचं तालुका क्रीडा अधिकारी सुप्रिया गाडवे यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. वर्षानुवर्ष जाग्याच्या प्रश्नाचं कारण देत या ठिकाणी मोहोळ शहराच्या क्रीडा संकुलनाचं घोंगडं भिजत ठेवलं जात आहे आणि यामुळं मोहोळ शहरासह तालुक्यातील खेळाडूंवरती आजपर्यंत मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. श्रेयवाद बाजूला ठेवून या ठिकाणी मोहोळ शहराच्या क्रीडा संकुलनासाठी राजकीय पुढारी आता तरी काम करतील का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. निश्चितपणे या नव्या वर्षामध्ये मोहोळ शहर आणि तालुक्यातील क्रीडा संकुलनाचा प्रश्न मिटावा अशी अपेक्षा या निमित्तानं करूया. मोहोळच्या क्रीडा संकुलनाची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या Muddyach Bolu Ya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.